आपलं शेतघर आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं, तेव्हा हे पाण्याची टाकीसाठी आपण फाउंडेशन तयार नव्हतं केलं, तर आता हे फाउंडेशन वगैरे तयार झालं आहे आणि ते पाण्याची टाकी आपण ठेवलेली आहे. आणि ह्याला पण रेड कलर आपण मारलेला आहे जांभ्याला. तर तुम्ही बघू शकता बाहेरून पण या घराला रेड कलर आलेला आहे. नो स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं की वन बी एच केचं आपलं एक फार्म हाऊस आपण बांधलं आहे, शेतघर. शेतघराची एक व्हिडिओ टाकली होती आपल्या चॅनलवर, ती तुम्हाला खूप आवडले, फार आवडले. तर मी आता परत आलो आहे त्याच शेतघरामध्ये. तर आपला कलरचं पेंटिंग वगैरे आपलं काम झालेलं आहे आणि आता कशा प्रकारे हे घर दिसतंय शेतघर, ते तुम्हाला मी दाखवायला इथे आलो आहे. तर चला आपण ते बघूया. आपलं शेतघर आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं, तेव्हा हे पाण्याची टाकीसाठी आपण फाउंडेशन तयार नव्हतं केलं, तर आता हे फाउंडेशन वगैरे तयार झालं आहे आणि ते पाण्याची टाकी आपण ठेवलेली आहे. आणि ह्याला पण रेड कलर आपण मारलेला आहे जांभ्याला. तर तुम्ही बघू शकता बाहेरून पण या घराला रेड कलर आलेला आहे. तुम्हाला आधी ओव्हरऑल फिरून दाखवतो आतून बाहेर, म्हणजे मागून पूर्ण राऊंड फिरून दाखवतो, तेव्हा तुम्हाला कळेल की कशा प्रकारे काम झालेलं आहे. तिथे आपलं हे पण लागलेलं आहे, डी पी पण लागलेली आहे इलेक्ट्रिसिटीची. तर हे बाहेरून असं काही लुक आहे घराचं. हे मागचं साईड मी तुम्हाला दाखवतोय, मागच्या साईडून मी फिरतोय. हे बघा मागच्या साईडून अशा प्रकारे हे घर आहे आपलं. त्या साईडून पण तुम्हाला ओव्हरऑल लुक दाखवतो घराचं कशा प्रकारे आहे. वरती आपण फायबर पत्रा टाकलेला आहे, तुम्हाला बोललो की फायबर पत्रा आहे. हे बघा, तर अशा प्रकारे जांभ्याला आपण रेड कलर दिलेला आहे. बाहेरून आपल्याला टॉयलेटला देसी मांडा आहे, बाहेरून आपल्याला इथून टॉयलेटला एंट्री आहे आणि आतमध्ये कमोड पण आहे, ते मिक्स आहे बाथरूम अँड कमोड. बाहेरून असं आहे आणि तुम्हाला आतून परत ही टॉयलेटची टाकी वगैरे आपली ते फिक्स बसले. आणि या गोल खांबामध्ये आपण पुढचा पळीचा स्ट्रक्चर तयार केलेला आहे. हे बघा बाहेरून बॉर्डर पण दिले रेडमध्ये, अशा प्रकारे हे आहे. हे बघा बाहेर बसायला खुर्ची वगैरे ठेवले इथे. आतमध्ये जातोय आणि आतमध्ये येऊन पण कलर आपले झालेले आहे. हे बघा हे आपल्या ह्या बागेतलेच कलिंगड वगैरे आहेत, केवढे मोठे मोठे आहेत बघा. तर इथे कलिंगड वगैरे या बागेमध्ये लावलेले आहेत आपण, गावठी एकदम केवढे मोठे मोठे कलिंगड आहेत बघा, तुम्हाला दिसतील. काजू पण आपल्या इथे आता लागायला तयार झाले काजू वगैरे. त्याच्यामुळे हे वस्तू वगैरे काय ठेवायला, फळं किंवा खत वगैरे फळं वगैरे ठेवायला खास तर हे आपण हे केलेलं आहे. शेतघर राहू पण शकतो आपण. इथे एक रूम आहे, वन बी एच के असं हे आपलं घर आहे. तुम्हाला किचन पण दाखवतो. हे बघा किचन पण आपलं रेडी झालेलं आहे, नळ वगैरे एकदम फिट झालं आहे आपला, एकदम प्रॉपर सगळी फिटिंग झाले, कलर पण आपला झालेला आहे आतून. आणि हा किचन आहे, हे आपलं वीस बाय एकवीसचं घर आहे. हे बघा दहा बाय दहाचे दोन रूम भेटतात, एक किचन आणि हा एक बेडरूम आहे दहा बाय दहाचा, तुम्हाला दिसेल. हे बघा याला पण कलर वगैरे झालेला आहे. मागच्या वेळी पण तुम्हाला व्हिडिओ दाखवलं होतं तेव्हा पण कलर झालेला नव्हता, प्लॅस्टर वगैरे आपला फायनल झाला आहे. इथे कमोड वगैरे पण बसलेला आहे. हे बघा मस्त आहे एकदम. टाईल्स वगैरे पण आपण मारले आहे. ही तीन साडेतीन फुटावर आपली टाईल्स आलेली आहे आणि बाकी वरती कलर आहे हाफमध्ये. तुम्हाला दिसेल हे कमोड वगैरे बसलं आहे, बाथरूम कमोड. हे मिक्स आणि देसी भांडा आपला जो आहे तो बाहेरच्या साईडून एंट्री दिलेला आहे. तर हे पण करतो पहिलं. तर अशा प्रकारे हे. आणि इथं विंडो बाहेरचा व्ह्यू बघण्यासाठी आपण रूमला दोन विंडो आहेत. अशा प्रकारे हे बाहेरचं पण नजारा तुम्हाला दिसेल. हे बघा, हे मागच्या साईडला ते आपण टाकीचं कंस्ट्रक्शन केलं होतं मागच्या वेळी, तुम्हाला इथून दिसते की बघा, ते बघा इथे आपण दोन टाक्यांचं काम केलं आहे कंस्ट्रक्शन आणि एक विहीर बांधली इथे खालच्या साईडलाच आहे ती. पाण्याचे तीन असे कामं केले आहेत पाण्या रिलेटेड. हे बघा, तर हे असं आहे. इथे पण आपली फिटिंग वगैरे झाली आहे. बटणं पण एकदम युनिक आहेत, एकदम स्लोपमध्ये प्लेन. आणि हे बघा आपला हा पंधरा बाय दहाचा हॉल येतोय, तुम्हाला दिसेल पंधरा बाय दहाचा आपला हा हॉल आहे. आणि फायबर पत्रा आहे पण काय गरम वाटत नाही, एकदम थंड आहे आतमध्ये वातावरण. कलिंगड बघा मित्रांनो, गावचे कलिंगड आपल्या ह्या बागेमध्येच केलेले आहे ते. अशा प्रकारे किचन वगैरे तुम्हाला दाखवलं आहे. हा दहा बाय दहाचा किचन आहे आणि प्लेनमध्ये केलं आहे, एलमध्ये काही केलेलं नाही, कारण की प्लेनमध्ये खूप आपल्याला स्पेस भेटतो. इथे खाली पण तुम्ही बघू शकता, काही ठेवू शकता तुम्ही. इथे गॅस, इथे शेगडी आहे आपली या साईडला, इथे गॅससाठी आपण हे केलेलं आहे, स्पेस ठेवलेला आहे. खाली आपण ट्रॉली वगैरे पण लावू शकतो. तर अशा प्रकारे इथे पण एक आपल्याला विंडो भेटते बाहेरचा व्ह्यू बघण्यासाठी. सेम त्या रूमला आहे तसंच बाहेर पण आपण इकडून बघू शकतो अशा प्रकारे. आणि हे डोअर पण आपण लावून गेलं, फिक्स डोअर आहेत. समोरचा डोअर आपला वुडनमध्ये येतोय. हे बघा, त्याला पण वॉर्निश वगैरे करून झालेला आहे, एकदम रेडी कंडिशनमध्ये हे आपलं शेतघर झालेलं आहे. तुम्ही वरती पण बघू शकता, आपल्या अँगलला वगैरे पण कलर मारला आहे, स्क्वेअर पाईप सगळे पेंटिंग झालेले आहे त्यांना. आणि फायबर पत्रा तर रेडच आहे पहिल्यापासून. आणि बाहेरून आपल्या जांभेला पण रेड कलर आपण दिलेला आहे, तुम्हाला दिसेल. हे आपले डोअर फिक्स झाले आहेत, एकदम जबरदस्त प्लॅन आहे, छोटासा आहे पण एकदम जबरदस्त आहे. हे वरचं पण आपण पॅक करू शकतो, पण काय गरज नाही, हवा खेळती राहिली पाहिजे आतमध्ये, त्याच्यामुळे आपण हे असं केलेलं आहे. आता तुम्हाला बाहेर घेऊन जातोय, आतलं तुम्हाला मी दाखवलं आहे. ह्या साईडला पण आपली विंडो आहे आणि इकडे पाण्याचे जे फाउंडेशन केलं आहे टाकीसाठी ते तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा अशा प्रकारे. आणि तिथे इलेक्ट्रिसिटी बॉक्स आपला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता बाहेर जातोय मी.
तर अशा प्रकारे हे आपल्या घराची बनावट झालेली आहे आणि आजूबाजूला हवा खेळते एकदम, तुम्ही बघू शकता. हे बघा, इकडून घर आहे, तुम्हाला दिसेल. बाहेर जी बॉर्डर आहे त्याला रेड पट्ट्यामध्ये आपण केलं आहे आणि तुम्हाला बाहेरून टॉयलेट दाखवतो हा आतमध्ये कसं केलं आहे हे बघा. तर हे नॉर्मल आपलं देसी भांडं आहे आणि ह्याला पण तीन साडेतीन फुटावर आपण टाईल्स मारलेलं आहे आणि बाकी वरती पेंट आहे. ते नळ वगैरे फिटिंग पण झालेलं आहे सगळी. आणि ॲल्युमिनियममध्ये आपले फिक्स डोअर आहेत हे बघा. आणि हे नॉर्मल ब्लॅक कडा कडाप्यामध्ये फ्रेम आहे आपली. आणि जे ह्याला पण आहेत विंडोला वगैरे ते पण ब्लॅक कडाप्यामध्ये एकदम स्ट्रॉंग फ्रेम आहे ही, काय एकदम प्रॉब्लेम येत नाही ह्याला. आणि वरती आपण लेंटर टाकले आहेत, फिक्स लेंटर आहेत, चार फुटाचे किंवा साडेतीन चार फुटाचे हे लेंटर आहेत. आणि हा मोठा सहा फुटाचा लेंटर, पाच सहा फुटाचा लेंटर आहे, याला पण फिक्स आपले हे लेंटर आहेत. आणि काळा कडापा आहे त्याची आपण फ्रेम तयार केली आहे. बाहेरून पाण्याची फिटिंग झालेली आहे आपली, हे बघा. आणि जे बेसिनचं पाणी आहे ते इकडे बाहेर येऊ शकतं, त्यासाठी आपण एक असं पाईप दिलेलं आहे. आणि हे सगळं घराचं काम आपल्या हातातूनच झालं आहे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपल्या घराचं काम झालं आहे. तुम्हाला लांबून जाऊन दाखवतो की तुम्हाला एकदम प्रॉपर परफेक्ट बघायला मिळेल <clears throat> की आपलं हे कसं काम झालं आहे. बागेमध्ये एकदम जबरदस्त हे घर दिसतंय, लांबून तुम्ही जर बघितलात तर एक नंबर असं घर दिसतं हे. आणि प्लॅन पण एकदम सुपर आहे, काय टेन्शन नाही. आणि हवेशीर एकदम जागेवर हे आपलं घर झालेलं आहे, शेतघर झालेलं आहे. आणि बघा कसं कॉम्बिनेशन वाटतंय. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं काही दिसणार नाही, पण मी समोर समोरून बघतोय ते मला खूप जबरदस्त वाटतंय, कारण की जांभ्याला रेडमध्ये आपण कलर दिला आहे. कदाचित जे आपले जांभ्याचे सेंटर आहेत, ज्या पट्ट्या आहेत त्या आपण पेंट करायचं ठरलं आहे असं वाटतंय. तर बघूया आपण पुढे कसं काय अजून होतं आहे. जशी मी अपडेट नवीन नवीन काय अपडेट होतील तशा मी अपडेट तुम्हाला दाखवत राहीन. आणि अशा प्रकारे हे आपलं झालं. आणि टाकीचं फाउंडेशन पण आपलं रेडी झालं आहे, वरती टाकी वगैरे पण बसले. दोन हजार लिटरची आपली ही टाकी आहे, पाणी कमी पडता नाही त्याच्यामुळे. आणि वरती पण आपण फाउंडेशन दोन टाक्यांचं केलं आहे, तिकडे पलीकडे आहे, त्याचं पण काम आपलं झालेलं आहे. हे बघा अशा प्रकारे हे आपल्या घराचं काम झालं आहे, तुम्हाला दिसून येईल. आणि बाहेर आपण जरा पर्लिंग जरा जास्तच मारले, कारण की पाण्याची झळ विंडोवर पडली नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपण पर्लिंगसाठी जरा जास्तच स्पेस दिला आहे. आणि बाहेर पाईप काढलेत, स्क्वेअर पाईप तुम्हाला दिसतील. हे बघा, हा दोन तीनचा पाईप आहे, स्क्वेअर पाईप तुम्हाला दिसेल. आणि दोन बाय दोनचा आपला स्क् स्क्वेअर पाईप आहे वरती, हे बघा.
आणि बाथरूमला लोअर्स वगैरे आपल्याला लागलेले आहेत. बाहेर पण आपल्या बोर्ड फिटिंग वगैरे झाले, कन्सील आतूनच आहे ते डायरेक्ट फिटिंग. आणि बाहेर बल्बसाठी पण दोन साईडला आपल्या होल्डर आलेले आहेत. इकडून जे फिटिंग आहे पाण्याची ती पण आपले प्रॉपर झालेली आहे, तुम्हाला दिसेल. इकडे काय बाकी एक छोटी शेड वगैरे आपण काढली होती ते आहे पाण्याचे जे पाईपलाईन आहेत त्यासाठी. मागच्या साईडला तिकडे खाली आपण विहीर वगैरे बांधले, कधी वेळ भेटला तर तुम्हाला दाखवेन. आणि इथे सगळं पाणी वगैरे काय इथे पा हे पाईपलाईन वगैरे आहे. आणि अशा प्रकारे समोरून आपला हे घराचा ओव्हरऑल लुक आहे. तुम्हाला कसं वाटतं मला नक्की सांगा मित्रांनो. मागच्या वेळी पण ह्या व्हिडिओ व्हिडिओ ही तुम्हाला खूप आवडली होती, खूप मित्रांनी मला विचारलं होतं या घराबद्दल. हे बघा बाहेरून अशा प्रकारे हे आपलं घर दिसतंय एकदम जबरदस्त. इकडे ही कामं चालूच आहेत. तिकडे पण आपलं एक टाकीचं काम झालं, तिकडे पण शेड पण एक अजून बांधलेले आहे. बरेच कामं आपण बघ केले तिकडे. हे बघा अशा प्रकारे जबरदस्त असं आपलं हे काम झालेलं आहे घराचं. छोटंसं आहे पण एकदम परफेक्ट आहे. हे बघा आपल्या नंदा आत्या जे तुम्हाला मी घर दाखवलं one plus two B H K त्यांचंच हे फार्म हाऊस आहे. आणि ह्याचं पण काम आपल्याच हातून झालं आहे आणि बाईंच्या घराचं पण काम आपल्याच हातून झालेलं आहे. आणि कसं जबरदस्त काम झालं आहे तुम्ही बघा. काजू पण लागले आहेत आणि काजूची बोंडं मी खातोय आता. हे बघा मला काकाने बोंडं वगैरे दिले तिथे. तर काजू वगैरे पण खूप लागल्यात इथे. आता काम चालूच आहे काजू वगैरे काढण्याचं. तर मी पण दोन बोंडं घेतलात, तर खातो मी. आपल्या घराचं काम झालेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवलं आहे की कशा प्रकारे हे आपण काम केलं आहे आणि जबरदस्त काम झालं आहे. आता पेंट वगैरे झालं आहे त्याच्यामुळे आता चांगलं उठून दिसतंय काम. <clears throat> आणि अशी कंस्ट्रक्शनची कामं आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. माझ्या मागे बघा, मी इथं आता बऱ्याच दिवसांनी आलो आहे पण पेंट वगैरे जबरदस्त झालेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवलं आहे. तर ही तुम्हाला व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन नवीन अशाच व्हिडिओ येत राहतील, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.